नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने स्मोकी चिकन दम बिर्याणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. ही बिर्याणी आपण पाव किलो चिकन व पाव किलो तांदळाच्या प्रमाणामध्ये करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कट करून घेतलेला आहे. एकदम पातळ असा हा कांदा कट करून घेतलेला आहे. तसेच हा कांदा मी दोन तासासाठी उन्हामध्ये सुकवत ठेवला होता. दोन तासानंतर या कांद्याला थोडंसं मीठ लावून घेऊया. इकडे कढईमधील तेल कडकडीत गरम झाल्यानंतर हा कांदा तेलामध्ये चांगला तळून घेऊया. कांद्याला छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत हा कांदा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. पाच मिनिटांनंतर आपल्या कांद्याला छान असा ब्राऊन रंग आलेला आहे. आता कांदा तेलामधून काढून घेऊया. कांदा उन्हामध्ये जराशी सुकवत ठेवला असल्यामुळे कांदा तळायला जराही जास्त वेळ लागलेला नाही. चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर व दहा ते बारा पुदिन्याची पाने घालून घेऊया. आपल्याला हे सर्व पदार्थ छान असे वाटून घ्यायचे आहेत. इथे एका भांड्यामध्ये पाव किलो चिकन गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यातील पाणी पूर्णपणे निथळून यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया. आता यामध्ये एक चमचा रेडीमेड बिर्याणी मसाला, एक चमचा बॅडगी मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण चटणी व मगाशी जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्वच्या सर्व वाटण यामध्ये घालून घेऊया. मगाशी जो आपण एक कांदा तळून घेतलेला होता त्यातील निम्मा कांदा यामध्ये घालून घेऊया. तीन चमचे ताजे दही घालूया. आता हे सर्व पदार्थ चिकनला चांगले चोळून घेऊया. सर्व पदार्थ चांगले चोळून झाल्यानंतर आपल्याला हे चिकन जवळपास दोन तासांसाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. अगदीच जर तुम्हाला गडबड असेल तर अर्धा तासासाठी जरी हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं तरीही चालू शकेल. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत भाताची तयारी करून घेऊया. इथे एक वाटी म्हणजेच अडीचशे ग्रॅम बिर्याणी राईस घेतलेला आहे. हा तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये गरजेपुरतं पाणी ठेवून पंधरा मिनिटासाठी भिजत ठेवून देऊया. इथे पाव वाटी दुधामध्ये सात ते आठ केसराच्या काड्या भिजत ठेवून देऊया. पंधरा मिनिटानंतर भात शिजवून घेऊया. इथे एका कुकरमध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने इथे तीन वाट्या पाणी घालून घेऊया. यामध्ये चार ते पाच तमालपत्राची पाने, दोन हिरव्या वेलच्या, दोन दालचिनीचे तुकडे, एक मसाला वेलची, चार ते पाच लवंगा, चार ते पाच मिरे, अर्ध लिंबू, दोन चमचे तेल घालून घेऊया. तसेच चवीपुरतं मीठही घालूया. पाणी उकळण्यासाठी हा कुकर गॅसवरती ठेवून द्यायचा आहे. पंधरा मिनिटानंतर आपले तांदूळ चांगले भिजलेले आहेत, ते एका चाळणीमध्ये काढून घेऊया, जेणेकरून त्यातील सर्वच्या सर्व पाणी नितळलं जाईल. इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये नितळ ठेवून दिलेले तांदूळ घालून घेऊया. इथे तांदूळ पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला हा तांदूळ एक उकळी येईपर्यंत हाय फ्लेमवरती चांगला उकळून घ्यायचा आहे. पाच मिनिटानंतर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम एकदम लो करून पाच मिनिटांसाठी भात शिजू देऊया. पाच मिनिटानंतर इथे आपला ऐंशी ते नव्वद टक्के भात शिजलेला आहे. हा भात एका चाळणीवरती काढून घेऊया. उरलेला वीस टक्के भात चिकनला दम दिल्यानंतर त्याबरोबर शिजला जाणार आहे. भातामधील पाणी नितळत आहे तोपर्यंत इकडे कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत चांगला परतूया. कांदा थोडासा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. टोमॅटोही चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया. टोमॅटोही मऊ झाल्यानंतर मगाशी जे आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं ठेवून दिलं होतं ते घालून घेऊया. इथे आपण हे चिकन जवळपास दोन तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिलं होतं. आपण चिकन जितकं जास्त वेळ मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ तितकं चिकन छान लागते. चिकन छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये एक वाटी भरून मगाशी जे आपलं भातामध्ये पाणी उरलेलं आहे ते घालून घेऊया. अशा प्रकारे इथे चिकनमध्ये पाणी घातल्यामुळे आपलं चिकन चांगल्या प्रकारे शिजलं जातं. तसेच बिर्याणी एकदम कोरडी न होता ती थोडीशी चिकट अशी तयार होते. कढईवरती झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती दहा मिनिटांसाठी चिकन शिजू देऊयात. दहा मिनिटांनंतर इथे कुकरमध्ये दम देण्यासाठी लेयर्स देऊन घेऊयात. त्यासाठी इथे कुकरमध्ये थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. मॅरिनेट केलेल्या चिकनपैकी निम्मं चिकन सर्वात शेवटी घालून घेऊया. चिकन घालून झाल्यानंतर शिजवून घेतलेल्या भातापैकी निम्मा भात या चिकनवरती घालूया. आता या भातावरती थोडंसं वितळून घेतलेलं तूपही सोडून घेऊया. मगाशी आपण जे दुधामध्ये केसर भिजत ठेवलं होतं त्यातील निम्मं केश केसराचं दूध यावरती ओतूया. तसेच तळून घेतलेला कांदाही घालून घेऊया व बारीक चिरून घेतलेला पुदिना व कोथिंबिरीची पानेही घालूया.
आता यावरती राहिलेले सर्वच्या सर्व चिकन घालून घेऊया. आता या चिकनवरती राहिलेला सर्वच्या सर्व भात घालून घेऊया. भात घालून झाल्यानंतर राहिलेले सर्व केशराचे दूध घालूया, तसेच थोडेसे तूपही घालूया. तळलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर व पुदिन्याची पानेही घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपण बिर्याणीच्या चार लेयर्स दिलेल्या आहेत. आता आपल्याला हा कुकर दम देण्यासाठी एका तव्यावरती ठेवून द्यायचा आहे. पहिल्या दहा मिनिटांसाठी हाय फ्लेमवरती दम देऊन घ्यायचा आहे. आपण स्मोकी बिर्याणी करणार आहोत, त्यासाठी इथे कुकरमध्ये एक वाटी ठेवून घे दिलेली आहे. शेजारच्या शेगडीवरती एक कोळशाचा तुकडा गरम करत ठेवलेला आहे. कोळशाचा तुकडा गरम झाल्यानंतर या वाटीमध्ये ठेवून देऊया व त्यावरती एक चमचा भरून तूप सोडून घेऊया. तूप सोडल्या सोडल्या लगेचच कुकरचं झाकण लावून घेऊया. इथे आपण या झाकणाची शिट्टी काढून घेतलेली आहे. पहिले दहा मिनिट हाय फ्लेमवरती व नंतरचे पाच मिनिट लो फ्लेमवरती आपल्याला दम द्यायचा आहे. दम दिला जात आहे तोपर्यंत इकडे आपण कोशिंबीर करून घेऊया. त्यासाठी इथे अर्धी वाटी दह्यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तसेच एक छोट्या आकाराचा टोमॅटोही बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. दम देऊन झाल्यानंतर दहा मिनिटांनंतर कुकरचं झाकण काढून घेऊया. या बिर्याणीचा घरभर घमघमाट सुटलेला आहे. आता बिर्याणी सर्व करायला घेऊया. तर इथे आपली एकदम छान अशी स्मोकी बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा येत्या थर्टी फर्स्टला अशा प्रकारची स्मोकी बिर्याणी नक्की करून बघा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.